नमस्कार, कसे आहात सगळे? आता आज मी तुम्हाला मकर संक्रांतीसाठी मुरमुऱ्याचे लाडू दाखवते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील असे झटपट होणारे मी तुम्हाला मुरमुऱ्याचे लाडू दाखवते. चला मग आपण सुरू करूया. चला आता आपण लाडूला सुरुवात करूया. इथं मी कुरमुरे घेतले, ते मी असे गाळून घेतले गाळणीतून. थोडेसे शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे थोडेसे मी जाडसर कांडून घेतले. इथे आपल्या डाळ्या आहे चण्याच्या आणि इथं मी पाव किलो गूळ घेतला आहे. इथं मी कढई ठेवली आहे गॅसवर. 1-1.5 चमचा तूप टाकते आणि त्यात आपला गूळ टाकून देऊया. मी पाव किलो गूळ घेतला आहे. तुम्ही जास्त लाडू करत असाल जास्त गूळ घ्या आणि जास्त सगळे कुरमुरे वगैरे सर्वात जास्त घ्या. गूळ टाकल्यावर मी 3-4 चमचे पाणी टाकते त्यात. आता हळूहळू आपला पाक तयार होईल. मी गूळ जरा कापून घेतलेला, म्हणजे पाक व्हायला वेळ लागत नाही. 2-3 मिनिटं झालाय, आपला गूळ छान विरघळून गेला आहे. अजून 2-3 मिनिटं आपण असंच हलवत राहायचं आहे. आता आपला पाक जवळजवळ तयार होत आला आहे. पण पाक कसा चेक करायचा, इथं मी वाटीत एक पाणी घेतलंय आणि त्यात असं टाकून बघायचं आहे. जसं आपल्या तिळाच्या लाडूंना बघतो ना, पाक आपला खाली मस्त बसून गेलाय बघा, गोळी तयार झाली आहे. आपला पाक तयार आहे. आता मी यात जाडे भरडे शेंगदाणे कांडून घेतलेले ते टाकले, काही डाळ्या टाकल्या. हे आधी टाकून घ्यायचं, परतवायचं आणि मग वरून कुरमुरे टाकते मी. छान परतून घेते मी आता. कुरमुरे टाकले की पटकन हलवून घ्यायचं आपण, नाही तर खाली पाक राहून जाईल आणि आपले कुरमुरे कोरडेच राहून जाईल, म्हणून पटकन हलवून घ्यायचं. जरा गॅस मंद चालू ठेवला 2 मिनिटं, 2 मिनिटं नाही एवढा, कुरमुरे मिक्स करोस्तोवर चालू ठेवायचा. मी आता गॅस बंद केला आहे आणि आता लगेच लाडू वळायला घेऊया. 2 मिनिटं वाफ जाऊ देऊया आपण याची. चला मी बाहेर घेऊन आली आपलं मिश्रण. बसून घ्यायचं एका जागी. हाताला थोडं पाणी लावलंय मी. आणि तुम्हाला जेवढे मोठे छोटे लाडू वळायचे एकदम छान वळले जातात. तुम्ही बघू शकता किती मस्त वळले जात आहे. थोडं थोडं पाणी लावा हाताला.
अजिबात त्रास होणार नाही तुम्हाला लाडू वळायला. पाक असाच करायचा, जास्त जाड पाक केला तर कडक होऊन जातं आपलं मिश्रण. हे बघा, खूप छान लाडू झालाय. मी आता बाकीचे लाडू वळून घेते, मग तुम्हाला दाखवते. माझं लाडू करताना मिश्रण थोडं थंड झालं. मी अगदी मंद गॅस करून कढई गरम करून घेतली. तुम्ही बघू शकता आपलं कढईतलं मिश्रण एकदम सुटून गेलं आहे. आता मी पुन्हा याचे थोडे लाडू वळून घेते. बघा, आपले सगळे लाडू मी तयार करून घेतले. आता इथं कढईत बघा, एक कुरमुरा सुद्धा चिटकलेलं दिसणार नाही. थोडं मिश्रण गरम करून करून घेतलं. जास्त मोठ्या गॅसवर नाही करायचं, अगदी बारीक गॅसवर कढई गरम करायची. मग आपलं मिश्रण छान सुटसुटीत होऊन जातं आणि लाडू छान वळले जातात. चला मग आता आपले सगळे लाडू तयार करून घेतले मी. खूप छान झाले. तुम्ही पण नक्की करून बघा, तुमचे मुलं पण खुश होतील. आम्ही लहान असताना आमची आई अशीच मोठा डबा भरून लाडू करायची. ते लाडू बघून आम्हाला सगळं जग मिळालं असं वाटायचं. तुम्ही पण नक्की करून बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.